नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षामध्ये बघा कावळ्यांना खूप महत्त्व दिलं जातं. नक्की कावळ्यांना पितरांचं प्रतीक का मानलं जातं? कावळ्यांना पितृपक्षात का एवढं महत्त्व देत असतो? यामागे काहीतरी गोष्टी आहेत, काही कथा आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या मी आज तुम्हाला सांगणार आहे. यंदा पितृपक्ष जो आहे तो 8 सप्टेंबरला सुरुवात होणार आहे आणि 21 सप्टेंबरला पितृपंधरवडा संपणार आहे आणि त्यानंतर नवरात्री असते. तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या पितृपक्षामध्ये काही विधी केले जातात, काही तर्पण केले जातात आणि दान केले जातं. पितरांसाठी या गोष्टी केल्यामुळे कावळ्याद्वारे आपल्या पूर्वजांना नैवेद्य, अन्न ते अर्पण करत असतात की असं म्हणतात पूर्वजांचा आत्मा या कावळ्यांमध्ये राहतो. आणि बघा कावळे जे आहेत ते त्यांना या दिवसात खूप महत्त्व दिलं जातं. नक्की असं का आहे, यामागचं कारण काय आहे हे मी तुम्हाला आता सांगते. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, पितृपक्षामध्ये पूर्वजांना जर काही खाऊ पिऊ घालायचं असेल तर ते कावळ्यांना दिलं जातं. कावळ्यांना अन्न दिलं जातं, पाणी दिलं जातं आणि ते कावळ्यांनी खाल्लं तर ते आपल्या पूर्वजांपर्यंत पोचलं असं समजलं जातं. तर बघा, कावळा म्हणजे यमराजाचे एक प्रतीक आहे. बघा, यमराज जे आहेत ते मृत्यूचे देवता आहेत. कावळा जर अन्न खातो तर यमराज आनंदी होतात आणि आपला संदेश आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचवतात, असं त्यामागचं एक कारण आहे. या पितृपक्षामध्ये पूर्वज जे आहेत ते कावळ्याचं रूप धारण करतात आणि पूर्वजांना आशीर्वाद मिळवायचे असेल तर कावळ्यांना अन्न दिले जाते. जर बघा पितृपंधरवड्यामध्ये घराच्या छतावर, टेरेसवर, खिडकीमध्ये कावळा जर दिसला तर काव काव करताना आढळला तर तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुमचे पूर्वज आलेले आहेत. बघा, कधी कधी असं देखील आपल्याला पाहायला मिळतं की नेहमी येणारे कावळे पितृपक्षामध्ये त्या घराकडे फिरकतसुद्धा नाहीत. मग बघा, अशा वेळेस असं समजलं जातं की काही कारणामुळे पितृज आपले नाराज असतात, म्हणून पितृपक्षामध्ये ते घास घ्यायला येत नाहीत असं आपण ऐकलेलं असतं. आपले जे मोठे लोक असतात ते आपल्याला सांगत असतात. पितृपक्षामध्ये कावळा आपल्या घरामध्ये येणं, आसपास येणं, अन्न घेणं, आपल्या घराच्या आसपास येणं, हे अन्न ग्रहण करणं हे खूप शुभ मानलं जातं. हे येणाऱ्या काळासाठी खूप शुभ असू शकतं. तसं पाहायला गेलं तर बघा, बऱ्याच ठिकाणी कावळे खूप क्वचित पाहायला मिळतात. एक कावळा घराच्या दारावरती येऊन कावकाव करत असेल तसं मानलं जातं की घरात पाहुणे येणार आहे. जर पितृपक्षामध्ये कावळ्याला अन्न दिलं तर पूर्वजांचं समाधान होत नाही. अन्नाला काकस्पर्श केल्याशिवाय पितरांपर्यंत ते पोचलं, कावळ्याचा स्पर्श झाल्यानंतरच ते पोचलं असं समजलं जातं. आता बघा, यामध्ये यामागची एक कथासुद्धा आहे, पौराणिक कथा आहे. कावळ्याला यमाचा दूत मानला जातो. असं मानलं जातं की कावळा नैसर्गिकरित्या मरत नाही, त्याचा अपघाती मृत्यू होतो. तसेच कावळ्याचा मृत्यू झाला की इतर त्याचे साथीदार कावळे हे अन्न खात नाहीत. त्यामुळे यमाने कावळ्यांना वरदान दिलं आहे की तुला दिलेलं अन्न पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देतं. त्यामुळे पितृपक्षामध्ये कावळ्यांना अन्न देण्याची प्रथा आहे. कोणतीही आत्मा जी आहे ती कावळ्यांच्या शरीरामध्ये राहू शकते. तर बघा, कावळ्याचे रूपामध्ये पूर्वज येतात आणि आपले पूर्वज रूप धारण करतात. आणि बघा, पितृपंधरवड्यामध्ये कावळ्यांना अन्न देऊन त्यांचा आशीर्वाद मिळवून घेता येतो. पितृपक्षामध्ये घराच्या छतावरती, खिडकीमध्ये जे कावळे येतात ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुमचे पित्र आलेले आहेत असं समजलं जातं. तर बघा, यमाने कावळ्याला वरदान दिलं होतं की तुला दिलेले अन्न पूर्वजांच्या आत्म्याला शांती देईल. त्यामुळे पूर्वजांच्या शांतीसाठी पितृपक्षामध्ये कावळ्यांना अन्न खाऊ घालण्याची प्रथा निर्माण झाली आहे.
तर बघा, हे त्यामागचं कारण आहे, म्हणून पितृपक्षामध्ये कावळ्याला एवढं महत्त्व दिलं जातं. तर बघा, पितृपक्ष म्हणजे काय, पितृपंधरवड्यात काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी अजिबात करायच्या नाही, कोणत्या चुका करायच्या नाही, ही माहिती मी वेळोवेळीच तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तर बघा, नक्की तुम्ही या पितृपक्षामध्ये सांगितलेल्या गोष्टी करा आणि यामुळे तुम्हाला तुमच्या पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही दुःख, अडीअडचणी, संकटे येतात ते येणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम पितृदेवताय नमो नमः.